नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्र हो, आपण 2024च्या निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा करतो आहोत. या निवडणुकांमध्ये कुठली कुठली साधनं वापरली जातील, कारण 2014ची जी निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये भाजपने आपल्या कौशल्याने ती निवडणूक TV आणि सोशल मीडियाची ठरवलेली होती. पण 2016च्या अमेरिकन राष्ट्राध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये सोशल मीडियाचा प्रभाव दिसला, त्यामुळे 2019ची निवडणूक भारतातली सुद्धा सोशल मीडियाची निवडणूक ठरली. आता मतदारांना ही गोष्ट देखील लक्षात आली आहे. त्यामुळे 2024मध्ये राजकीय पक्ष फक्त समाज माध्यमांवर अवलंबून राहणार नाहीत, तर ही कृत्रिम बुद्धिमत्तेवर लढवली जाणारी निवडणूक ठरेल. त्यामुळं 2024ची निवडणूक ही AIच्या इफेक्टची निवडणूक ठरणार आहे आणि म्हणून ही निवडणूक कृत्रिम बुद्धिमत्तेवर लढवली जाईल. कुणी सांगावं, राजकीय नेत्यांच्या बुद्धिचातुर्यासाठी ओळखलं जाणारं राजकारण आता कृत्रिम बुद्धिमत्तेनं हाकलं जाईल, अशा पद्धतीचं ते हे आहे. आणि म्हणून या 2024च्या निवडणुकीमध्ये राजकारणामध्ये अशा कुठल्या कुठल्या अदृश्य शक्ती वापरल्या जातील, artificial intelligence चा कशा पद्धतीने वापर होईल, कृत्रिम बुद्धिमत्ता कुठं कुठं वापरली जाईल आणि ती निवडणूक आयोगाच्या नियंत्रणामध्ये आहे काय, निवडणूक आयोग त्यावर कशा पद्धतीने नियंत्रण ठेवू शकेल, कारण भिंती रंगवणं आणि बाह्य बोलण्यावर नियंत्रण ठेवणं यापेक्षा या गोष्टी नवीन आहेत आणि अवघड आहेत. आणि म्हणून 2014ला मोदींनी आपल्या कौशल्याने कशा पद्धतीने निवडणुका जिंकल्या, 2019मध्ये कशा पद्धतीने जिंकल्या आणि आताच्या या निवडणुकीमध्ये AI किती महत्त्वपूर्ण आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. तर पाहू आपण आजच्या या व्हिडिओमध्ये या नवीन तंत्रज्ञानाचा वापर सगळीच राजकीय पक्ष कशा पद्धतीने करतील आणि याला निर्वाचन आयोग कंट्रोल करू शकेल काय आणि निर्वाचन आयोगाच्या अखत्यारीमध्ये हे येते का, ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थातच AI वर आधारलेली सॉफ्टवेअर, टूल्स, ॲप्स याचा प्रभाव 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये निश्चितच दिसणार आहे. आणि हे ओळखणं सुद्धा आपल्याला सुद्धा कठीण होते आहे की हा व्हिडिओ कोणाचा आहे, हा आवाज कोणाचा आहे. आणि लोकसभा निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर केल्यानंतर निवडणूक आयोगानं समाज माध्यमासाठी काही मार्गदर्शक तत्व आणि सूचना केलेल्या आहेत.
रंगवलेल्या भिंतीपासून समाज माध्यमापर्यंत आलेल्या राजकीय प्रचारात यंदा आणखी एक यंत्रणा या निवडणुकीत निर्णायक भूमिका बजावेल आणि ती यंत्रणा म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, अर्थातच artificial intelligence. आणि या एआय तंत्रज्ञानाचा वापर करून तयार केलेली अनेक ॲप्स आहेत, ते कशा पद्धतीने वापरली जातात, ChatGPT कशा पद्धतीने मॅटर तयार करून देते, विरोधी पक्षाच्या भूमिकांचा कशा पद्धतीने विश्लेषण करते आणि म्हणून त्या सगळ्या नवीन तंत्रज्ञानाच्या वापरातून राजकीय मतदान वर्तणुकीवर, मतदारावर कशा पद्धतीने प्रभाव पाडता येऊ शकतो, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला तपासून पाहाव्या लागतील. हे शक्य आहे याची चुणूक 2016मध्येच दिसली होती. अध्यक्षाच्या उमेदवार, राष्ट्राध्यक्षाचे उमेदवार हिलरी क्लिंटन यांचा पराभव होण्यामागे दूर रशियात बसवलेल्या काही तंत्रज्ञानाचा आणि त्यांनी तयार केलेल्या नव्या तंत्रज्ञानाचा हात होता हे उघडकीस आलं आणि राजकीय जग ढवळून निघालं. मग काही वर्षांनी पॅगासिस नावाचा एका सॉफ्टवेअरने भारतीय राजकारणामध्ये मोठं वादळ निर्माण केलं. इस्रायलनी काढलेलं हे सॉफ्टवेअर आहे आणि ते सॉफ्टवेअर फक्त सरकारलाच खरेदी करता येते आणि सरकार ते सॉफ्टवेअर खरेदी करून विरोधी पक्षांवर वॉच ठेवते आहे. अशा पद्धतीने भारतीय राजकारणामध्ये एक वादळ निर्माण झालेलं होतं. विरोधकांची जी बातमी आहे ती यातून काढल्या जाते आणि सॉफ्टवेअरचा वापर करून या विरोधकांना नियंत्रित केल्या जाऊ शकते, अशी अदृश्य शक्ती काम करते आणि म्हणून त्यांनी वादळ निर्माण झालेलं होतं. तर अशा या अदृश्य शक्तीचा पुढचा अवतार भारतामध्ये प्रकट झालेला आहे. तो नोव्हेंबर 2022 मध्ये ChatGPT च्या नावाने तो ओळखला जातो. या सॉफ्टवेअरने अगदी सर्वसामान्यांनाही फुकटात कृत्रिम बुद्धिमत्तेचं दालन खुलं झालेलं आहे. हे फक्त एक सॉफ्टवेअर, पण कृत्रिम बुद्धिमत्तेच्या आधारे चालणाऱ्या सॉफ्टवेअरची फौजच्या फौज सध्या बाजारामध्ये उपलब्ध आहे. काही वृत्तवाहिन्या AIवर आधारित रोबो निवेदक निवेदिका तयार करत आहेत, तयार केलेले आहेत. कॉल सेंटरची जागाही आता या ChatGPTने घेतलेली आहे. या सगळ्याचा परिणाम राजकारणावर झाला नसता तर नवल. 2014च्या निवडणुकीत भाजपने समाज माध्यमाचं तंत्र खूप उत्तम प्रकारे अवगत केला आणि वापरलंही. पण आता 2024च्या या निवडणुकांमध्ये या पुढील गोष्टी ह्या कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित आहेत आणि या कृत्रिम बुद्धिमत्तेच्या AIचे ॲप्स हे सरकार वापरणार नाही असं नाही आणि म्हणून वापरत असेल तर ते शोधणं किंवा ओळखणंही निर्वाचन आयोगालाच नाही तर आपल्याला सुद्धा अत्यंत कठीण आहे. हे तंत्रज्ञान बाजारामध्ये खुलं असल्यानं कोणताही पक्ष त्याचा वापर करू शकतो आणि निवडणुकीवर प्रभाव पाडू शकतो. कदाचित या सगळ्याची सुरुवात आपल्या नकळत झाली देखील असेल, आपल्याला ते कळणार देखील नाही. धुरव राठींनी काही व्हिडिओ करून दाखवले की व्हिडिओमध्ये आपला आवाज, आपला फेस हे सुद्धा दाखवून आपल्या विरोधी विचारसरणी ते मांडू शकते. आणि जर असं असेल तर राजकारणावरती किती प्रभाव पाडेल, कोणत्याही राजकीय पक्षासाठी आणि त्या पक्षांच्या नेत्यासाठी लोकांचा कल कसा आहे, जनभावना कोणत्या दिशेने आहे हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं असते. समाज माध्यमांचा अभ्यास केल्यास वारं कोणत्या दिशेने वाहतंय याची पुसटशी कल्पना येते. कृत्रिम बुद्धिमत्ता नेमकी इथपासूनच राजकारणाच्या मदतीला येते. लोकांच्या भावनांचं विश्लेषण करणारी काही टूल्स आज बाजारामध्ये आहेत. ब्रँड वॉच सारखी ही टूल्स सोशल मीडियावर चाललेल्या चर्चांमधून, तुम्ही आम्ही करत असलेल्या पोस्ट आणि कॉमेंट्समधून जनभावनेचा अचूक अंदाज घेऊन राजकीय पक्षांना सावध करू शकतात. कारण आपण माणूस हा पक्षासमोर, काही कार्यकर्त्यांसमोर, मीडियासमोर बोलताना सावधपणे बोलतो, पण सोशल मीडियावर जे काही टाकतो त्यामुळं त्याचं ओरिजिनल मत काय आहे हे मीडिया अधिक अधिक अचूकपणे सांगू शकते. जनभावनेचा फक्त अंदाजच येऊन चालत नाही, तर गेल्या काही निवडणुकांमध्ये मतदारांनी कशा पद्धतीने मतदान केलेलं आहे, त्यात काय पॅटर्न चाललेला आहे याचा अभ्यास करून या निवडणुकीत मतदार नेमकं कशा पद्धतीने मतदान करेल त्याचे ठोकताळे बांधले जातात आणि ते बांधून देण्यामध्ये ही कृत्रिम बुद्धिमत्ता अधिक प्रभावी भूमिका पार पाडते. मतदारांच्या या ठोकताळ्यांचे विश्लेषण करणारी IBM Watson analysis सारखी काही टूल्स राजकीय पक्षांच्या हाती आलेली आहेत. उदाहरणार्थ मुंबईत मध्यंतरी चिघळलेल्या मराठी विरुद्ध गुजराती वादाच्या पार्श्वभूमीवर एखाद्या राजकीय पक्षाला समजा मुलुंडमधील मतदारांच्या मतदानाचं अंदाजात्मक विश्लेषण करायचं असेल तर सर्वात आधी काही टूल्सच्या मदतीने जनभावना समजून घ्यावी लागते. मग IBM Watson analysis सारखं एखादं टूल वापरून मुलुंडमधील लोकसंख्या आणि त्या लोकसंख्येतील गुजराती, मराठी व इतर भाषिक मतदार, त्या मतदारांचा आत्तापर्यंतचा मतदानाचा पॅटर्न आदी गोष्टींचा अभ्यास करून या निवडणुकीत मतदार कोणत्या बाजूने मतदान करतील याचा अंदाज बांधता येईल. जे लातूर मतदारसंघ आहे तर त्या मतदारसंघाची लोकसंख्या किती आहे, त्या मतदारसंघात लिंगायत मतदार किती आहे, मराठा मतदार किती आहे, SC मतदार किती आहे, SC मध्ये सुद्धा पोट जातीचे मतदार किती आहेत आणि मग या मतदारांचं मागच्या सगळ्या निवडणुकांमध्ये कशा पद्धतीचं वर्तणूक राहिलेलं आहे हे पाहून ते अंदाज बांधून सांगू शकते. आणि मग हे अचूक अंदाज जर आला तर आपण आज सांगू शकतो की सुधाकर शृंगारे निवडून येतील का डॉक्टर शिवाजीराव काळगे निवडून येतील. म्हणजे अशा पद्धतीचा अतिशय अचूक अंदाज AI मुळे आपल्याला मिळू शकतो. मतदाराच्या पसंतीचा अंदाज आला की त्यानंतर महत्त्वाचं काम असतं जनभावना आपल्याकडे वळवण्याचं. त्यातही आता हे AI राजकीय पक्षांची मदत करत आहे.
चॅटबॉक्स हा प्रकार आपल्याला नवीन नाही. समाज माध्यमावर आणि राजकीय पक्षांच्या वेबसाईटवर या चॅटबॉक्सच्या मदतीने मतदारांशी थेट संवाद साधता येऊ शकतो. मतदारांच्या मनात नेहमी येणाऱ्या काही प्रश्नांची उत्तरं चॅटबॉक्स त्यांना तत्परतेने देऊ शकतात. आजकाल कृत्रिम तंत्रज्ञान एवढं विकसित झालेलं आहे की स्त्री आणि पुरुषांच्या आवाजातही ते तुमच्याशी संवाद साधतं. या मशीनला योग्य माहिती पुरवली तर ते स्वतः देखील उत्तर तयार करून मतदारांचं समाधान करू शकते. आणि म्हणून चॅट फ्लुअल हे टूल आता सध्या मराठी, गुजराती, हिंदी यासह अनेक भारतीय भाषांमध्ये काम करत आहे. एकाच वेळी या टूल्समध्ये राजकीय पक्ष, फेसबुक, इन्स्टा, पक्षाची वेबसाईट, व्हॉट्सअप अशा वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरून मतदारांशी संवाद साधू शकतात. म्हणजे ही AI tools उमेदवारांना त्यांच्या प्रचार मोहिमा आखण्यात आणि भाषण लिहून देण्यातही मदत करत आहेत. ही टूल्स फक्त भाषण आणि प्रचारामधील घोषणा लिहून देण्यापुरती नाहीत, तर इतरांची भाषणे आणि घोषणा याचं विश्लेषण करण्यासाठीही मदतीची ठरतात. या विश्लेषणावरून राजकीय पक्ष आपली पुढची भूमिका ठरवू शकतात. तसंच आपली एखादी घोषणा मतदारांच्या पसंतीला उतरली नाही तर राजकीय पक्षांना लगेच ते कळू शकतं आणि ते कळाल्यामुळं त्यांना त्यामध्ये पुढच्या सभेमध्ये नवीन घोषणा, बदलून घोषणा वापरता येऊ शकते. म्हणजे या टूल्सच्या मदतीने मतदारसंघातील सामाजिक, आर्थिक, राजकीय परिस्थिती, स्तर राजकीय पक्षांना समजतो. आणि आता तुम्ही म्हणाल, सतत लोकांमध्ये वावरणाऱ्या आणि कार्यकर्त्यांचं जाळं आसपास असलेल्या राजकीय नेत्यांना आपल्या मतदारसंघ समजून घेण्यासाठी एखाद्या यंत्रावर अवलंबून राहण्याची काय गरज? मानवी बुद्धिमत्तेवर विश्वास ठेवण्याऐवजी कृत्रिम बुद्धिमत्तेचा आधार कशाला घ्यायचा? याचं सोपं उत्तर म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता तुमच्या चाहते वर्गांच्या किंवा तुमच्या दबावाखाली, तुमचा चाहते वर्गाची किंवा तुमच्या दबावाखाली नसलेल्या मानवी बुद्धिमत्तेवर समोरच्या व्यक्तिमत्वाचा बरा वाईट प्रभाव पडू शकतो. तसं एखाद्या राजकीय नेत्यासमोर बोलताना खूप काही कार्यकर्ते अथवा लोक रोखठोक बोलतात, त्यामुळे नेत्याच्या परिस्थितीचा खरा अंदाज बहुतांश वेळा येत नाही. पण कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित टूल्स सोशल मीडियावर खाजगी ग्रुपमध्ये चालणाऱ्या गप्पा किंवा चॅट्स, लोक करत असलेल्या कॉमेंट्स विश्लेषण करून राजकीय पक्षांना अचूक त्याच्या जवळ जाणारा अंदाज देतात. मतदानानंतर किती टक्के मतदान झालं, समाज माध्यमावर आलेला जो अंदाज आहे त्याचा अभ्यास करून निकालांचा अंदाज बांधणारी टूल्सही आज राजकीय पक्षांच्या वाट्यात आहेत. त्याचा वापर करून पुढील आखणी होऊ शकते. आणि या झाल्या राजकीय पक्षांच्या फायद्याच्या बाजू, पण त्यासोबतच याला दुसरी बाजू सुद्धा आहे. आणि म्हणजे नाण्याला दोन बाजू असतात, तसंच कृत्रिम बुद्धिमत्तेलाही आहेत. मुळात हे तंत्रज्ञान अजूनही बाल्य अवस्थेमध्ये आहे. एआयची गंमत अशी की आपण विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना ते यंत्र आपल्याकडे असलेल्या माहितीच्या आधारे उत्तर तयार करते. अमेरिका आणि युरोपमध्ये या टूल्सकडे असलेल्या माहितीचा साठा प्रचंड आहे, पण भारतात यावर मर्यादा येतात. तसं अजूनही भारतीय भाषांच्या क्लिष्ट लिपीमुळे आणि वैविध्यामुळे भारतीय भाषांमध्ये ही टूल्स प्रभावीपणे काम करू लागलेली नाहीत. तिसरी महत्त्वाची त्रुटी म्हणजे या सगळ्या टूल्सची जडणघडण पाश्चात्य राजकीय विश्व आणि समाजरचना डोळ्यासमोर ठेवून केलेली आहे. भारतीय समाजातील जातीव्यवस्था, जातीची समीकरणं, ठराविक राज्यामधील ठराविक समस्या आदींचा अभ्यास अद्याप तरी कृत्रिम बुद्धिमत्तेने केलेला नाही. त्यामुळे भारतात या टूल्सना फार खूप काळजीपूर्वक वापरावं लागणार आहे. त्यात एआय साक्षरता आपल्याकडे अद्याप म्हणावी तशी नसल्याने या निवडणुकीमध्ये एआयचा वापर किंवा डीप फेकचा वापर करून काही व्हिडिओ किंवा ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्या तर त्यामध्ये नवल वाटायला नको. आणि म्हणून निर्वाचन आयोगच नाही तर आपल्याला सुद्धा अतिशय सावधपणे हे सगळ्या गोष्टी पाहाव्या लागतील. आणि या निवडणुकीमध्ये जो राजकीय पक्ष एआयचा वापर अधिक प्रभावीपणे करेल तो मतदारांवर अधिक प्रभाव पाडू शकेल, असा तो भाग आहे. आणि यामध्ये भाजप निश्चितच पुढं आहे. त्यामुळं अबकी बार 400 पार हे म्हणत असताना त्या 400 पारमध्ये एआयचा वाटा फार मोठा असेल हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. मित्र हो, आपल्याला काय वाटते? हा व्हिडिओ आपल्याला आवडला लाईक करा, इतरांना शेअर करा, या चॅनलवर नव्याने आला चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.